आजची सुरुवात करूया अम, रायगडाच्या पायथ्याशी वसलेल्या एका वाडीतून.
हम्म.
विचार करा, नुकतंच एक मोठं वादळ, एक गदळ शमलंय आणि सगळीकडे शांतता आहे. अशा वातावरणात सखाराम नावाचा एक धनगर, एक सावकार आपल्या कुटुंबासोबत सुखाने राहतोय.
अगदी.
व्यवस्थेवर त्याचा प्रचंड विश्वास आहे. पण काय होतं जेव्हा तीच व्यवस्था तुमच्या दारापर्यंत पोचायला असमर्थ ठरते? आज आपण हेच शोधणार आहोत की कोणत्या क्षणी एक सामान्य कायदा मानणारा नागरिक स्वतःच कायदा बनतो.
आणि तुम्ही जो गदळ हा शब्द वापरला तो तो खूप महत्वाचा आहे.
हं. हो.
हो, आपल्याकडच्या माहितीनुसार हे म्हणजे बहुधा मोठं बादशाही आक्रमण संपल्यानंतरची स्थिती आहे, म्हणजे मोठी लढाई संपली आहे, पण तिचे परिणाम ते अजूनही आहेत.
हं. अच्छा, म्हणजे वरवर शांतता दिसतीये, पण आतून तसं नाहीये.
अगदी. जसं मोठं वादळ शमल्यावरही समुद्रात लहान लाटा येत राहतात, तसंच काहीसं राज्यात अधिकृत शांतता आहे, पण जंगलात आडवाटेला अजूनही धोका आहे. आणि याच असुरक्षिततेच्या वातावरणात सखारामला मोठे निर्णय घ्यायचे आहेत.
अगदी बरोबर. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे रायगड. किल्ला म्हणजे फक्त दगड मातीची वास्तू नाही, तर तो लोकांच्या संरक्षणाचं आणि न्यायाचं प्रतीक आहे की नाही?
बरोबर. महाराजांवर आणि रायगडावर लोकांचा अढळ विश्वास आहे.
चला तर मग या गोष्टीत जरा खोलात जाऊन समजून घेऊया की या विश्वासाला तडा जातो तेव्हा काय घडतं.
सुरुवात करूया सखारामच्या वैयक्तिक आयुष्यापासून. म्हणजे तो कोण आहे आणि त्याचं जग कसं आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, त्याच्या कुटुंबात दोन बायका आहेत, राधिका आणि अंबिका.
आणि आपल्याकडे जे वर्णन आहे त्यानुसार त्यांचं नातं खूप सलोख्याचं आहे, एकमेकींवर खूप जीव आहे.
अच्छा.
राधिकाला मुलबाळ नाही, त्यामुळे ती अंबिकाचा पाच वर्षांचा मुलगा बाळकृष्णा यालाच बरोबर.
स्वतःचा मुलगा मानते.
त्यामुळे घरात एकंदरीत आनंदी आणि समाधानाचं वातावरण आहे असं.
हे झालं कौटुंबिक आयुष्य, पण त्याचा सामाजिक दर्जा काय होता?
हा महत्वाचा मुद्दा आहे. तो कोणी सामान्य धनगर नाही, तो गावातला सावकार आहे. त्याच्याकडे सातशे मेंढ्या, तीनशे शेळ्या आणि दोनशे कोकऱ्या आहेत.
एक मिनिट, सातशे, तीनशे आणि दोनशे म्हणजे जवळपास बाराशे जनावरं.
हो, बाराशे जनावरांचा एक मोठा कळप.
हा आकडा फक्त श्रीमंती नाही दाखवत.
नाही, अजिबात नाही. हा आकडा त्याची जबाबदारी आणि आ व्यवस्थापन कौशल्य दाखवतो. एवढा मोठा कळप सांभाळणारा माणूस हा फक्त धनगर नाही, तो एक व्यवस्थापक आहे.
त्याच्या छोट्याशा साम्राज्याचा एक प्रकारे सीईओ आहे असं म्हणू शकतो का?
अगदी. त्याची निर्णयक्षमता आणि धोका ओळखण्याची वृत्ती इथेच तयार झाली असणार. तो आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहे.
आणि याच आधारस्तंभ असलेल्या माणसाचा रायगडावर आणि महाराजांवर पूर्ण विश्वास आहे. त्याला खात्री आहे की महाराज आपल्या रयतेला कधीही दुःखी पाहणार नाहीत. हा विश्वास त्याच्या मनात खोलवर रुजलेला आहे.
पण हे शांत आयुष्य फार काळ टिकत नाही.
नाही, एका सामान्य दिवसाची दुपार त्याच्या आयुष्यात वादळ घेऊन येते.
हो, तो रोजच्याप्रमाणे आपल्या मेंढ्या चारत असतो आणि हे सगळं घडतंय टकमक टोकाच्या सावलीत.
थांबा, टकमक टोक हे महत्वाचं आहे. रायगडावरचं हे टोक म्हणजे फक्त एक जागा नाही, ते न्यायाचं आणि शिक्षेचं प्रतीक आहे.
बरोबर. याच ठिकाणी गुन्हेगारांना कडेलोट दिला जायचा. त्यामुळे या जागेच्या नावाशीच एक दरारा जोडलेला आहे.
आणि त्याच दराऱ्याच्या खाली सखारामला अन्यायाचा पहिला संकेत मिळतो.
अगदी. त्याला टकमकाच्या बाजूने कुणाच्या तरी जीवाच्या आकांताने किंचाळल्याचा आवाज येतो. तो आवाज इतका मोठा असतो की आजूबाजूचा परिसर हादरतो.
नेमकं काय घडलंय हे त्याला कळत नाही, पण एक अस्वस्थ करणारी भावना त्याच्या मनात घर करते.
आणि ही फक्त सुरुवात असते.
हो, त्याच दिवशी संध्याकाळी त्याचा पाच वर्षांचा मुलगा बाळकृष्णा, जो रानात शेळ्या घेऊन गेला होता, परत येताना त्याचा सामना काही विचित्र लोकांशी होतो. हा कथेला कलाटणी देणारा क्षण आहे.
खरं तर आपल्या माहितीमध्ये या लोकांसाठी मराठेशाहीचे फितूर असा उल्लेख आहे.
फितूर.
हो, हे त्या गदळाचे दुष्परिणाम आहेत ज्याबद्दल आपण बोलत होतो. हे लोक व्यवस्थेच्या बाहेर फेकले गेले आहेत. ते भुकेले आहेत, हिंस्र आहेत.
अच्छा.
त्यांनी जंगलात दोन डुकरं मारून खाल्ली आहेत. हे वर्णनच त्यांची क्रूरता दाखवतं.
आणि हे लोक त्या लहानग्या बाळकृष्णाला आणि त्याच्या कळापाला पाहून वाघ्यासारखे, म्हणजे लांडग्यासारखे त्यांच्या दिशेने धावतायत. कल्पना करा, एका पाच वर्षांच्या मुलासाठी हे दृश्य किती भीतीदायक असेल.
आणि त्यातल्या त्यात एका व्यक्तीचं वर्णन ते खूपच अस्वस्थ करणार आहे.
कोणत्या?
त्याला काळकाभिन्न माणूस असं म्हटलं आहे. काळा कुट्ट, धिप्पाड, भीतीदायक. त्याच्या हातात एक मजबूत काठी आहे आणि गळ्यात चांदीची पेटी.
हे वर्णन एखाद्या राक्षसासारखं आहे.
अगदी.
आणि सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे हा माणूस त्या लहानग्या बाळकृष्णाकडे पाहून हसतोय.
हो, ते हसणं मैत्रीचं नाहीये. त्यात एक क्रूरता आहे, एक धोका आहे. हे दृश्य बाळकृष्णाला आतून हादरवून टाकतं.
हो, आणि बाळकृष्णाची ही भीती फक्त त्याची एकट्याची राहत नाही की नाही?
नाही, तो धावत पळत घरी येतो आणि ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरते. एका वैयक्तिक घटनेचं रूपांतर एका सामाजिक समस्येत होतं. संपूर्ण वाडीत भीतीचं वातावरण निर्माण होतं.
बरोबर. आणि जेव्हा समाजात भीती पसरते तेव्हा लोक नेहमी एका नेत्याकडे पाहतात. इथे तो नेता म्हणजे सखाराम आहे. त्यामुळे आता हा प्रश्न फक्त त्याच्या मुलाचा नाही, तर संपूर्ण वाडीचा बनतो.
घाबरलेले गावकरी त्याच्याकडे धाव घेतात. त्यांची प्रतिक्रिया अगदी स्वाभाविक आहे. सगळ्यांना वाटतं की याची तक्रार तातडीने रायगडावर केली पाहिजे, बंदोबस्त मागवला पाहिजे.
कारण त्यांच्यासाठी न्यायाचं अंतिम ठिकाण रायगडच आहे.
हो, आणि सुरुवातीला सखारामलाही तेच योग्य वाटतं. तो लोकांना आश्वासन देतो.
पण इथे कथानकात एक अत्यंत महत्त्वाचं आणि अनपेक्षित वळण येतं.
त्या रात्री असं काहीतरी घडतं ज्यामुळे सखाराम आपला विचार पूर्णपणे बदलतो.
ही त्याच्या रूपांतराची सुरुवात आहे.
कसं काय?
रात्री झोपेत बाळकृष्णाची आई अंबिका भीतीने राधिकाला घडलेला प्रसंग सांगायला लागते आणि बोलता बोलता तिला तो काळका भिन्न माणूस आठवतो.
त्याचं ते क्रूर हसणं.
हो, ते आठवतं आणि ती किंचाळून जागी होते. ही भीती आता फक्त मुलापुरती राहिलेली नाहीये, ती घरातल्या बायकांपर्यंत पोहोचलीय.
हे पाहिल्यावर आणि ऐकल्यावर सखारामच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. तो रात्रभर जागा असतो.
हां, निर्णय खूप मोठा आहे. ज्या रायगडाला तो देव मानतो त्याच रायगडावर जाण्यापासून तो लोकांना थांबवणार आहे.
हा विश्वासाचा घात नाही का, की हा वास्तवाचा स्वीकार आहे?
मला वाटतं हा वास्तवाचा स्वीकार आहे. त्याला त्या एका रात्रीत कळून चुकलंय की वरचा न्याय यायला वेळ लागेल, पण धोका दारात उभा आहे.
त्याची बायको आणि मुलगा प्रत्यक्ष धोक्यात आहेत.
अगदी. इथे आदर्शवाद आणि व्यवहार यातली लढाई सुरू होते आणि तो व्यवहाराची निवड करतो. तो व्यवस्थेविरुद्ध जात नाहीये, तो व्यवस्थेपेक्षा वेगवान होण्याचा प्रयत्न करतोय.
आणि सकाळी तो सगळ्या गावकऱ्यांना बोलवून एक फरमान सोडतो. तो म्हणतो, कोणीही माझ्या परवानगीशिवाय न्यायासाठी रायगडावर जाणार नाही.
हे ऐकून लोकांना धक्काच बसला असणार.
तो पुढे म्हणतो, या प्रकरणाचा निकाल उद्या सकाळी टकमकच्या दरीखाली लागेल.
ही वाक्य ही खूप काही सांगतात. निकाल लागेल म्हणजे तो न्याय करणार आहे. टकमकच्या दरीखाली म्हणजे शिक्षेची जागाही त्याने ठरवली आहे.
त्याने न्यायव्यवस्थेची वाट न पाहता स्वतःच न्यायाधीश आणि जल्लाद दोन्ही भूमिका स्वीकारल्या आहेत.
हो, आणि त्याने आपल्या विश्वासू माणसांना मल्हारी, सर्जा आणि नारायण यांना मुलासोबत थांबायला सांगितलंय. त्याला धोक्याची स्पष्ट जाणीव झाली आहे.
आणि त्याचा अंदाज खरा ठरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी एक अत्यंत भयंकर आणि क्रूर घटना घडते.
काय होतं?
सखारामला त्याचे दोन विश्वासू कारभारी मृतावस्थेत आढळतात.
अरे देवा!
एकाला दालचिनीच्या झाडाखाली मारून ठेवलेलं असतं, तर दुसऱ्याला गुहेच्या बाहेर ओढून आणलेलं दिसतं.
म्हणजे त्या फितुरांनी आता फक्त भीती नाही दाखवली, तर थेट हल्ला केलाय.
एवढंच नाही, तर सखारामच्या घरातून नाचणीची चोरीही झालेली असते. ही आता केवळ धमकी नाही, तर युद्धाची घोषणा आहे.
या घटनेनंतर सखारामचं जे रूप दिसतं ते ते थक्क करणार आहे.
एक मिनिट, पण त्याचे दोन विश्वासू माणसं मारली गेली आहेत आणि तो शांतपणे न्याहारी करतोय, हे कसं शक्य आहे?
हीच तर वादळापूर्वीची शांतता आहे. तो आता भावनांच्या आहारी गेलेला नाही. राग किंवा दुःख यावर त्याने नियंत्रण मिळवलंय.
अच्छा.
तो शांतपणे घरात येतो, निहारी करतो, आपल्या गायी म्हशींना चारा टाकतो. बाहेरून पाहणाऱ्याला वाटेल की काही घडलंच नाहीये, पण ही शांतता त्याच्या निश्चयाची आहे. तो आता विचार करत नाहीये, तो कृती करण्याच्या तयारीत आहे.
आणि मग तो एक कृती करतो, जी त्याच्या या रूपांतराचं प्रतीक आहे.
तो आपली कुऱ्हाड घेतो आणि तिला धार लावतो.
हे दृश्य साधं नाहीये.
नाही.
अजिबात नाही. हे खूपच प्रतिकात्मक आहे. धार कुऱ्हाडीला नाही, तर त्याच्या निश्चयाला लागतीये.
तो आता बचावात्मक नाही, तर आक्रमक होणार आहे.
अगदी. तो आता न्यायाची याचना करणार नाही, तर स्वतः न्याय करणार आहे. हा एक थंड डोक्याने घेतलेला अतिशय धोकादायक निर्णय आहे.
आणि हे सगळं करत असताना तो एक टक टकमक टोकाकडे पाहतो आणि त्या क्षणी त्याला एक आठवण येते.
कोणती आठवण?
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची. तो क्षण त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला होता. ही आठवण त्याला काय सांगून जात असेल?
ही आठवण त्याच्यासाठी प्रेरणा बनते. राज्याभिषेक म्हणजे काय? रयतेच्या रक्षणाची, न्यायाची जबाबदारी घेणं.
हम्म.
त्याला त्या क्षणी जाणीव होते की जसे महाराजांनी संपूर्ण रयतेचं रक्षण केलं, तसंच आज त्याच्या लोकांवर, त्याच्या वाडीवर जे संकट आलंय, त्यासाठी त्यालाच उभं राहावं लागेल. आता दुसरं कोणी येणार नाही.
रायगडावरून मदत येईपर्यंत वेळ निघून जाईल.
बरोबर.
आणि मग कथेतील ते शेवटचं, सर्वात महत्वाचं वाक्य येतं, एकूण लहानांचा मोठा शिवाजी, तो शिवाजी त्या दिवशी राजा झाला होता.
याचा अर्थ खूप खोल आहे.
काय अर्थ घ्यायचा याचा?
तो काही सिंहासनावर बसला नाही किंवा त्याने मुकुट घातला नाही, पण त्या दिवशी सखाराम फक्त एक सावकार किंवा धनगर राहिला नाही. तो आपल्या लोकांचा रक्षण करता, त्यांचा नेता आणि त्यांचा राजा बनला.
राजा.
हो. राजाचं काम काय असतं? प्रजेचं रक्षण करणं आणि न्यायदान करणं. त्याने परिस्थितीची, न्यायाची आणि संरक्षणाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्याने त्या मर्यादित जागेसाठी, त्या वाडीपुरता असलेला शिवाजी होण्याची भूमिका स्वीकारली.
तर आज आपण पाहिलं की कसा एक साधा कुटुंबवत्सल, व्यवस्थेवर विश्वास ठेवणारा सावकार सखाराम एका रात्रीत आपल्या लोकांचा नेता बनतो.
एका सामान्य दिवसाची सुरुवात एका भयानक घटनेने होते आणि त्याचा शेवट सखारामच्या एका नव्या ओळखीने, एका नव्या जन्माने होतो.
खरं तर ही कथा एका बाजूला शांत निसर्गरम्य परिसर आणि दुसऱ्या बाजूला मानवी क्रूरता दाखवते.
आणि एका बाजूला प्रस्थापित न्यायव्यवस्थेवरचा अढळ विश्वास आहे आणि दुसऱ्या बाजूला परिस्थितीमुळे स्वतःच्या हातात कायदा घेण्याची आलेली वेळ आहे. कीच. आणि ही कथा आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा करते.
कोणता?
जेव्हा प्रस्थापित न्यायव्यवस्था किंवा संरक्षणाची जागा वेळेवर पोचू शकत नाही, तेव्हा सामान्य माणसाला कायदा हातात घेणं भाग पडतं का? एखादी व्यक्ती स्वतःच्या समाजाचा शिवाजी केव्हा बनते? न्यायाची आणि नेतृत्वाची जबाबदारी वैयक्तिक पातळीवर कधी आणि का येते, हा प्रश्न ही कथा आपल्या मनात सोडून जाते.